जपानमध्ये वेगानं पसरणाऱ्या फ्लूची लक्षणं काय आहेत? हा फ्लू नेमका कुठला आहे? तर जपानमध्ये सध्या प्राधान्यानं इन्फ्लुएन्झा प्रकार ए विषाणू आढळतोय. यामध्ये A H three N two आणि A H one N one P D M zero nine हे दोन उपप्रकार आढळल्याची माहिती आहे. म्हणजे त्याबाबत जपानच्याच नॅशनल दैनिकानं हे वृत्त दिलेलं आहे. आता जपानमध्ये पसरत असलेल्या फ्लूची लक्षणं नेमकी काय आहेत? तर ती सामान्य फ्लूसारखीच आहेत. ही लक्षणं अनेकांना सौम्य स्वरूपात दिसून येतात, तर काही वेळा ती गंभीरसुद्धा होऊ शकतात. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध, गरोदर महिला आणि ज्यांना आधीपासूनच काही आजार जडलेले आहेत अशांना सुद्धा हा आजार हा गंभीर स्वरूपाचा होऊ शकतो. आता आपण फ्लूची सामान्य लक्षणं समजून घेऊयात. लक्षणं काय आहेत? तर अचानक ताप येणं, थंडी वाजणं, डोकेदुखी, सांधेदुखी किंवा संधिवात, सर्दी किंवा नाक वाहणं, घसा दुखणं, थकवा, अशक्तपणा, सांधेदुखी आणि स्नायूंमध्ये वेदना, खोकला म्हणजे सुरुवातीला कोरडा खोकला आणि नंतर कफयुक्त, कधीकधी उलटी आणि जुलाब, विशेषतः हे लहान मुलांमध्ये होतं. आता गंभीर लक्षणं काय आहेत? ही लक्षणं आढळली की तुम्ही ताबडतोब तातडीनं डॉक्टरांकडे जायला पाहिजे. आरोग्य विभागानं केलेल्या म्हणजे जे आवाहन आहे त्यानुसार श्वास घ्यायला जर तुम्हाला त्रास होत असेल, छातीत वेदना किंवा दडपण जाणवत असेल, अत्याधिक थकवा किंवा जागं राहण्यास अडचण येत असेल, त्वचा निळसर दिसत असेल, हे लहान मुलांमध्ये विशेषतः आढळणारं लक्षण आहे. ताप सतत तीन दिवसांहून अधिक काळ टिकला असेल आपला किंवा आपल्याला ताप कायम असेल, आधी सुधारल्यावर पुन्हा लक्षणं ही बळावत असतील तर आपण तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आता हा फ्लू होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? सगळ्यात आधी म्हणजे वॅक्सिनेशन. विशेषतः जे जोखमीचे किंवा ज्यांना आधीपासून आजार आहेत, ज्यांना खरं तर हा आजार गंभीर स्वरूपात होऊ शकतो किंवा ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी आहे अशांनी वॅक्सिनेशन म्हणजे लसीकरण करून घेतलं पाहिजे. हात स्वच्छ धुतले पाहिजेत, सॅनिटायझरचा वापर आपल्या दैनंदिन आयुष्यात केला पाहिजे, मास्क घातलं पाहिजे, गर्दीपासून दूर राहिलं पाहिजे, गरज नसेल तर घरीच राहणं पसंत केलं पाहिजे. श्वसनाचा शिष्टाचार पाळणं म्हणजे काय? उदाहरणार्थ खोकताना तोंड झाकणं किंवा तोंडावर आपण रुमाल घेतो ते.